श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे वैभव लक्ष्मी व्रताचं उद्यापन. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी कशा पद्धतीनं वैभव लक्ष्मी व्रताचं उद्यापन करते, घरामध्ये स्वयंपाक काय बनवला, आजचा व्हिडिओ याबद्दल असणार आहे. सगळ्यात पहिले देवघर अगदी स्वच्छ करून घेत असते. त्याच्यामध्ये देवघरामध्ये माझ्या काय काय हे बऱ्याच वेळेस शेअर केलेलं आहे, परंतु परत तुमच्यासोबत शेअर करते की छोटीशी रांगोळी तरी देवघरामध्ये असावी. आणि वैभवलक्ष्मीच्या व्रताची जी माहिती आहे ती प्रत्येकालाच पुस्तकामध्ये मिळते, पण मी काय करत असते की मंदिरातच कधीकधी म्हणजे जागाही छोटी लागते, पूजा वगैरे तिथंच मांडून ठेवत असते. सगळ्यात पहिले सकाळी रांगोळी काढून घेत असते आणि चार ते पाच वाजता पूजा मांडून ठेवत असते आणि मग पूजा करून आरती वगैरे करून नंतर जेवण करत असते. असं मी वैभवलक्ष्मीचं व्रत करते. बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीनं करत असतील. आणि वैभवलक्ष्मी व्रताला कसलेही कडक नियम नाहीत, काही नाही, फक्त तुमच्या मनामध्ये भाव असावा आणि संकल्पामागे किती शुक्रवार तुम्ही व्रत करणार आहात त्या याचा एक संकल्प सोडला जातो सुरुवातीला पहिल्या दिवशी. आणि असं म्हटलं जातं की माघ महिन्यामध्ये, श्रावण महिन्यामध्ये वैभवलक्ष्मी व्रताची सुरुवात केलेली फलदायी किंवा शुभ असते. तर त्याच प्रकारे मी माघ महिन्यामध्ये सुरुवात केली होती आणि यावेळेस ठरवलं होतं की अकरा शुक्रवार व्रत करायचं आणि उद्यापनही झालं पाहिजे. कारण माझ्याकडून बराच वेळेस काय झालं, व्रत झाले पण उद्यापनच राहून गेलं होतं. म्हणजे मला छोटं मी केलं होतं पण असं मन समाधानी नव्हतं की आपल्या मनासारखं उद्यापन नाही झालं. तर मला ते पुरत माझ्या मनासारखं उद्यापन करायचं होतं, म्हणून मी यावेळेस काय केलं, अकरा शुक्रवार केले आणि एकही शुक्रवारामध्ये मध्ये खंड उपवासात पडला नाही. पूर्ण शुक्रवार कडीला गेले. मी काय केलं, सकाळीच मी पूजा वगैरे सर्व तयारी करून ठेवत असते. दारामध्ये रांगोळी, पाणी मारणे हे सगळं झालं. शाळेमध्ये गेली आणि म्हटलं आपण आता आज उद्यापन करायचं. मला सुट्टी मिळाली नाही कारण शाळेमध्ये एक्झाम चालू आहेत, त्यामुळे सुट्टी नाही मिळाली. मग म्हटलं आल्याच्यानंतर संध्याकाळचं तर सुवासिनींना जेवणाचा कार्यक्रम असतो, मग म्हटलं आल्यावरती होऊ शकतो. मग शाळेमधून आल्याच्यानंतर आणि सकाळी गाय येते बघा, नेहमी माझ्या दारामध्ये गाय येते. प्लॉट रिकामा आहे तर गाय म्हणजे कधी आ, स्मरण केलं की गाय आलेली असते, बराच वेळेसचा अनुभव हा. आणि गाईला पहिली पोळी मी खाऊ घालते, आवर्जून खाऊ घालते. जर नाही आली तर दुसऱ्या दिवशी खाऊ घालते. आणि त्या दिवशी शुक्रवारच्या उद्यापनाच्या दिवशी गाय दिवसभर सकाळी आलीच नाही. म्हटलं आज गाय का नसेल आली, पण म्हटलं नसेल आली, जाऊ दे, बघूया बाहेर जाऊन खाऊ घालता येईल कुठं पोळी वगैरे. परंतु शाळेतून आले आणि मग स्वयंपाक वगैरे करायला लागले. तर स्वयंपाक करताना लक्ष आलं की आपली पूजा, कारण वेळेत झालं पाहिजे, पूजेला वेळ लागतो, नंतर आरती आणि नंतर मग सुवासिनींना जेवण खाऊ घालतो आपण. आणि त्यानंतर म्हणजे गाय आलीच नाही. तर माझ्या मनामध्ये एक हुरहुर होती की आज गाय आली नाही, आपण गाईचा नैवेद्य काढून ठेवावं लागेल. तर काय केलं, संध्याकाळी गाईची माझी पोथी वाचून झाली आणि आरती सुरू होती. तर आरती झाली आणि मला दारात घंटीचा आवाज आला. मला असं वाटलं की बाहेर घंटी वाजतीये, म्हटलं गाय आली की काय पाहावं. बघते तर काय, तर दारात गाय उभी होती. ताईंनो, मला या गोष्टीचं एवढं नवल लागलं की म्हणजे मी ह्या गोष्टी मनातून मला चिंतवत होते की माझी पूजा सफल होईल की नाही, आता गाय नाही आली, मी नैवेद्य खाऊ घालायला कुठे जाऊ. तर त्या क्षणाला संध्याकाळी, आणि संध्याकाळी नेहमी कधी गाई येत नाही, पण त्या दिवशी आली होती आणि मला असं वाटलं की माझे अकरा शुक्रवार पावन झाले देवीच्या चरणाजवळ आणि खूप समाधान वाटलं. या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना एक विनंती करेल की तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील बघा तुम्ही, आणि आवडत असतील तर चॅनलला नक्की व्हिजिट करा. नवीन नवीन दुसरे काही व्हिडिओ आहेत ते बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका की तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला. कारण माझे या चॅनलवरती देवाचे, देवपूजेचे, अध्यात्माचे, काही घरगुती माझे फॅमिली ब्लॉग आणि त्यानंतर रुटीन, रेसिपी या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करत असते. नक्कीच तुम्हाला आवडतील अशी आशा आहे. आणि आज मी स्वयंपाक केलेला आहे, खीर केलेली आहे, कारण वैभवलक्ष्मीच्या व्रताला आवर्जून खिरीचा नैवेद्य देवीला अत्यंत प्रिय असतो, म्हणून खीर बनवायची. त्यानंतर थोडंसं कुरडई पापड, पोळ्या केल्या आणि वरण केलं. वरणाला फोडणी वगैरे दिली. वरणाला फोडणी फक्त दोन तीन हिरव्या मिरच्या चिरून आणि कढीपत्ता, हिंग, जिरे आणि मोहरीची टाकलेली आहे. खूप छान होती. हळद टाकायची आणि थोडंसं वरण उरलेलं होतं ते बाजूला ठेवलं, म्हटलं लागलं तर परत तडका देता येईल त्याला. आणि इथं बटाट्याची भाजी बनवलेली आहे. ताईंनो, स्वयंपाक अजिबात टेस्ट वगैरे केलेला नव्हता, पण जेव्हा सुवासिनी जेवायला बसल्या त्यांनी मन मन भरून अशी स्तुती केली स्वयंपाकाची आणि त्यांना विशेष म्हणजे खीर फार आवडली. त्यावेळेला माझं मन खूप समाधानी झालं. आणि आता सगळ्यात आधी दाखवणार आहे देवापुढे नैवेद्य. देवापुढे नैवेद्य दाखवल्याच्या नंतर पोथी वाचणार, आरती करणार आणि नंतर सुवासिनींना जेवायला. पूजा पाच वाजता मांडून ठेवलेली होती सगळी.
ओटीचं सामान वगैरे तिथंच देवीच्या समोर ठेवलं. आणि श्रीयंत्र आवर्जून असावं या वैभवलक्ष्मीच्या व्रताला. ताईंनो, जर श्रीयंत्र कधी घ्यायचं असेल तर गुरुपुष्य योगावरती, पाडव्याच्या मुहूर्तावरती किंवा ज्या दिवशी खूप शुभ दिवस आहे त्या दिवशी आवर्जून श्रीयंत्र तुमच्या घरामध्ये स्थापित करा, त्याची पूजा करा. बघा तुम्हाला खूप समाधान मिळून जाईल, तुमचे बऱ्याचशा अडचणी दूर होतील आणि याचा अनुभवही तुम्हाला खूप छान प्रकारे येईल. जर तुमच्या घरात श्रीयंत्र नसेल देवघरात तर तुम्ही आवर्जून कधीतरी शुभ मुहूर्तावरती खरेदी करू शकता. आणि आता तुळशीचं पान दाखवून मी नैवेद्य देवाला दाखवून घेणार आहे. त्यानंतर आरती वगैरे झाली की मग मी सुवासिनींना जेवायला बोलवणार आहे. याच्यासाठी थोडासा वेळ लागतो पण खूप मन समाधानी होतं. जर वैभवलक्ष्मीचं व्रत कधी केलं नसेल तर एकदा करून बघा, तुम्हाला जे आत्मिक सुख मिळेल ना ते मी तुम्हाला शब्दामध्ये नाही सांगू शकत की तुम्ही हे करून बघा म्हणजे तुम्हाला काय वाटतं हे मी नाही सांगू शकत, कारण त्याचा अनुभव तो तुम्हाला घ्यायचा आहे. जर कधी नसेल केलं तर नक्की एकदा करून बघा वैभवलक्ष्मीचं व्रत, तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील आणि देवपूजेतलं अध्यात्मातलं जे समाधान आहे ते तुम्हालाही लक्षात येऊन जाईल की मी काय म्हणते ते. अशा पद्धतीनं माझी ही वैभवलक्ष्मी व्रताची जी सेवा आहे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर तुम्हाला काही आवडली असेल, कोणत्या गोष्टी मला काही सुचवायच्या असतील तर त्याही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. आरती वगैरे झाली, नैवेद्य दाखवला. आता सुवासिनींना आल्याच्यानंतर मी आधी काय करत असते, कधी पण आधी पाय धुते, नंतर त्यांची पूजा करते, हळदी कुंकू वाहते आणि नंतर दर्शन वगैरे घेऊन त्यांना आसनावरती बसायला लावत असते.
तुझी मम्मी
गंध लावायला हा सांगितले त्याला.
काय ते नवरात्रात नाही का?
हा नवरात्रात
त्याला तिथनं मला वाटतं मम्मीचं पाय कसे बघते ते त्याला उतरायचं खाली. इकडे बघ, इकडे बघ. बसल्यावर सामान बसल्यावर जमतच नाही. असं पण आहे का?
ठेवायचं पायाला त्याच्यामुळेच म्हटलं त्या निमित्तानं तरी ये त्याला.
ए सत्तू, सत्तू, हे बघ बाय, हे बघ बाय बाय. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बाय.
कोणाला यायचं का? तुम्हीच दोघे तुम्हीच असेल ना. हा
हे माझी बेबीला.
हा, ठेवा इथे. हा, चला.
ते ह्याचेच ना वैभव लक्ष्मी.
हा, वैभव. काय चैन ना? किती वर्षापासून धरत होते? मी नाही, हे अकराच केलते.
मी चांदी देते घाला म्हणजे घालायचं.
अकराव्या शुक्रवारी उद्यापन करतात ना. आणि याच्या आधी बी बऱ्याच वेळेस केले.
काय व्हायले काय? अहो, असंच पड- त्याच्या हातात धरून दोन्ही.
अशा प्रकारे वैभव लक्ष्मी व्रताचे उद्यापन झाले. मला ना खूप समाधान वाटले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.